हाय फ्रेंड्स, नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. सगळ्यांना सगळ्यांना नमस्कार. संध्याकाळची मग काय झालं का चहा पाणी? हो, झालंच असेल. आतापर्यंत राहिले का चहा पाणीचे? तर बघा मित्रांनो, हे बघा आमचं चाललं आहे खायचं पदार्थ बनवते आता संध्याकाळ. हे बघा आमची तनिष्का मध्ये मध्ये खायचं पदार्थ बनवते. म्हटलं काहीतरी बनवा, पोरांना भूक लागते, मला सुद्धा भूक लागते. आणि नाश्त्याला काय रोज बिस्किट पोहे हेच चाललंय. म्हटलं थोडंसं वेगळं बनवा. तर आता वेगळं म्हणजे ए हिमांशू बघा आमचं काय करतोय. मी बनवलेलं ह्याला गोंधळ घालतोय, खराब करतोय तो. मी बनवते शंकरपाळे. तर हिमांशूने बघा कसं कापून ठेवला. असं कापतात का हे पोरांना?
हातात किती हलतोय बघ.
नुसतं डोक्याला त्रास देतो हिमांशू. मला काही नाही म्हटलं मॅगी बनवू.
जाऊ दे, मॅगी बनवू आपण. कोरळे कोरळे
हे बघा पाठीमागे पण झाले शंकरपाळे बनवून. आणि तो बसलाय मध्ये, दिसते का?
दिसतंय का? जाऊ द्या बाबा, बसलेलं उठवतात.
मध्येच बसतो. एक तर आहे एवढीशी जागा आणि त्यात कसं तरी आपण करायचं त्यात ह्याने.
आता दिसलं.
हा दिसलं दिसलं दिसलं. हे खत तू पण दिसलं मला. हा छान आहे.
चहा नाश्ताच दिला नाही आज.
माणसाने खरं बोलावं.
नुसता चहा दिला, त्यात नाश्ता नाही, बिस्किट पण नाही दिला, ब्रेड नाही दिला, पाव नाही दिला.
हा टाकायचे तर होते ना, हात दिले की देवाने दोन दोन फुटाचे हात दिले.
आता मला आला राग म्हणून शंकरपाळे बनवायला बसलो मित्रांनो.
हो, तर काही आमची मैना सांगते असं कापायचं असं कापायचं. एका चढ एक आहे आमच्या घरात. हे बघा हे बघा त्याने कापलं एवढंसं, हे आगाऊ एवढीशी कापते बघा. नको तनू नको, अरे हे बघा हे बघा नाही म्हणते तरी ती कापते. ते हिमांशूने केला बिगाडा आणि आता हे तनू करते बिगाडा. तर चला तर मित्रांनो, आमच्या तनूला लई गरम होते गरम होते. ती फ्रॉक घालते आणि तिला फ्रॉक घातल्या बसायची अक्कल नसती. आता मला म्हणते मम्मी गरम होते, टी शर्ट आणि लेगीज नको आणि हे. तर चला मित्रांनो जाऊ द्या, काही बोलायचं घरातलं नेहमी चालू असते. हे शंकरपाळे चालले. आता एवढं झालं, एकच गोळा राहिला. आता तेवढं मी बनवून घेते आणि तळते आणि मग दाखवते तुम्हाला मित्रांनो कसे झाले. संध्याकाळचे वाजले सहा. आता स्वयंपाकाची थोड्या वेळाने तयारी करायची, काय बनवायचं काय नाही ते बघू.
तर हे बघा मित्रांनो, इथं आता शंकरपाळे तळतीये मम्मी. बघा किती छान झाले, खुसखुशीत, फुला फुला
खुसखुशीत बिस्किट के जैसा.
आहे ना तनू? छान झाला ना?
मी टेस्ट करून पण पाहिले, मस्त वाटते, एकदम भारी झाले. गोड पण झाले आणि छान झाले, चवीला पण छान आहे मित्रांनो.
आता उद्यापासून चहामध्ये टाकून खायचं.
बघा हम्म चहामध्येच खायसाठी बनवलं. मी जाते कामाला आणि माझी मुलं काहीच खात नाहीये. म्हणून म्हटलं शंकरपाळे आवडतात त्यांना, मग ते खातील. लांब हो बेटा, गरम आहे.
थांब ना जरा, थंड होऊ दे की जरा.
थंड होऊ दे बेटा, तुम्हालाच आहे खायला, गरम आहे. तर बघा मित्रांनो कसा आवाज पण येतो, छान आवाज येतोय.
बघा
ते बिस्किट गत झाले बघा.
लय छान झाले.
हम्म. तर या मित्रांनो, खायला या. मी काही नाही, फक्त तूप, साखर आणि मैदा, तूप तूप तूप.
तेल, मैदा.
ओ हे केलंय.
तळायला म्हणतोय.
तळायला तेल त्यांना माहिती आहे की तळायला काय लागतं.
तर ते पण आहे ना.
<laughs> चालतंय.
चालतंय मित्रांनो.